Brahma Padalkar यांच्यासाठी.
आज आपल्या आटपाडी शहरामध्ये आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय पडळकर साहेबांचा सत्कार आणि या सत्कारासाठी असलेले सर्व मान्यवर, खरं तर स्टेजवर बसलेले सर्व माझे जीवाभावाचे सहकारी आहेत आणि या तालुक्यातून आणि या भागातून आलेले सर्व हे माझे जीवाभावाचे सहकारी, इथं आलेल्या माझ्या माता भगिनी, पत्रकार बंधू आणि हा जो कार्यक्रम आयोजित केला ते माझे सहकारी, ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमासाठी कष्ट घेतलं आणि आमदार साहेबाचा सत्कार करायचा असा आग्रह घेतला त्या कार्यकर्त्यांना मी पहिल्यांदा सलाम करतो. आणि आमदार साहेबांचं आपण एवढ्या जोरात स्वागत केलं आणि एवढ्या उत्साहानं स्वागत केलं. खरं तर मी माझ्या सहकार्यांची साऱ्यांची नावं घेणार नाही. ज्यांनी ज्यांनी काम केले या रॅलीसाठी, स्टेजसाठी, गजासाठी, बऱ्याच जणी हेलिकॉप्टरसाठी, त्या साऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. तुमच्यामुळं हा सोहळा आम्हाला बघायला मिळाला. खरं तर जतवाल्यांचं इथं मी मनापासून आभार करतो. इथं सारे माझे बंधू बसलेले आहेत, त्यांचं हृदयापासून आभार व्यक्त करतो. मी पुन्हा इथं कार्यकर्त्यांना विनंती करतो की आटपाडी तालुक्यामध्ये जी काय आपण 6 महिन्यापासून जे रान उठवलं होतं आणि पुन्हा मला अर्ज माघार घेतला, काही लावला आणि घेतला मी, आणि त्यामुळं कार्यकर्त्यामध्ये जी निराशा आली होती, मग ठरवलं आम्ही की आपण आता 10 पावलं मागं सरलोय, इथून पुढं ताकदीनं या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचं आपण काम ताकदीनं करायचं आहे. तुम्ही काळजी करू नका. आमदार साहेब जतला असू द्या किंवा मुंबईला असू द्या, आमदार साहेबांचा आत्मा इथं आहे आपल्या आटपाडीमध्ये. तुम्ही काही सुद्धा काळजी करू नका. Brmhanand Padalkar तुमच्या मागं ताकदीनं ठाम उभा आहे. तुम्ही कसली काळजी करू नका. जी जी ताकद पडळकर साहेबांनी तुम्हाला दिली होती त्याच्यापेक्षा जास्तीची ताकद मी माझ्या मित्रांना देणार आहे. तुम्ही काही काळजी करू नका. आपल्याला जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपंचायत आहे, हे आपल्याला ताकदीने लढायचे आहे. ज्यावेळी तुम्ही 2007 पासून या आटपाडी तालुक्यामध्ये खडक्या माळावर तुम्ही झाड लावलं आणि झाड आता बघत बघत आपलं मोठं वृक्ष झालेलं आहे आणि या झाडाची सावली अखंड महाराष्ट्रावर पडलेली आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. झाडाची सावली कुठेही पडू द्या, झाडाचा बुडका आपल्या आहे. त्यामुळं कुणीही काळजी करायचं नाही. आमदार साहेब जे सांगतील त्या पद्धतीने आपण काम करू आणि या आटपाडी तालुक्याचा चेहरा म्हणून आपण आमदार साहेबांच्या माध्यमातून पुन्हा आपण बदलू. आज काल विटा शहरामध्ये आपली चांगली बैठक झाली. विटा शहरातील माझे सहकारी इथं सारे आहेत. आपण बघितलं आपण काम करण्याची पद्धत. मला कोणाची जबाबदारी करायची नाही, मला कोणाची आडवाडीची करायची नाही, मला माझ्या वाघांना ताकद द्यायची.
हे तुम्ही साऱ्या लक्षात घेतलं पाहिजे. ग्रामपंचायत पासून आपल्याला सोसायटी पासून असेल, बाकीची सारी इलेक्शन आपल्याला आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला लढावं लागतील आणि 100% ते आपण लढू. आपण बघितलं असेल, ज्यावेळी आमदार साहेब 7ला या आटपाडी मतदारसंघामध्ये काम करत होते त्या लोक म्हणायचे अरे इथं यापीठ लागले Gopichand Padalkar आमदार व्हायचं म्हणते. तुमच्या साऱ्याच्या आशीर्वादानं साहेब आमदार झाले, दुसऱ्यांदा आमदार झाले, आता मंत्री सुद्धा होते, काळजी करू नका. आणि आपल्यासाठी साहेब मंत्रीच आहेत हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि आज इथून आपण मगाशी खुणगाट बांधायचं आहे आटपाडी आणि खानापूरच्या कार्यकर्त्यांनी की इथून पुढचा आजचा काळ जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी आपण आजपासून रणशिंग फुकायचा आहे आणि ताकदीने या मतदारसंघामध्ये आपल्याला फिरावं लागणार आहे. कारण आज आमदार साहेबांना आपला वेळ असेल, Brmhanand Padalkar आणि Gopichand Padalkar तुम्ही स्वतः आणि याच प्रकारे तुम्हाला काम करावं लागेल. इथून पुढच्या काळामध्ये आपण ज्या आटपाडी तालुक्यामध्ये 2007 पासून संघर्ष केला आणि त्या संघर्षाचा आपल्याला आमदार साहेबांच्या रूपानं पहिला गुलाल मिळाला आहे आणि त्या गुलालाचा आनंद आज साऱ्यांनी आपण व्यक्त केला आहे. माझ्या रूपानं गुलाल मिळाला, पुन्हा माझ्या आई उभा राहिली त्याच्या रूपाने मिळाला आणि पडळकर साहेबांना 18 वर्षांनी गुलाल मिळाला. तुम्हाला 18 वर्ष प्रतीक्षा करायला लागली, पण आता इथून पुढे तुम्हाला केव्हाही प्रतीक्षा करायला लागणार नाही, कारण ही आता गुलालाची माळ आपली चालू झालेली आहे. आपण बघितलं कार्यकर्त्यांनी 51 JCB, अरे कुठल्याच आमदाराचा सत्कार झाला नसेल एवढा मोठा सत्कार आटपाडीकरांनी घेतला. त्यामुळं आटपाडीकरांचं मी मनापासून हृदयातून आभार व्यक्त करतो आणि जतकरांचा आभार व्यक्त करतो. तुम्ही आम्हाला सत्कार करायचा चान्स दिला, त्यामुळे जतकरांचं मनापासून आम्ही हृदयातून मी आभार आहे. आणि जी सर्व कार्यकर्ते तुम्ही ताकदीने आला त्याबद्दल तुमचं साऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि मी इथे थांबतो. जय मल्हार, जय ज्योती, जय भीम.
धन्यवाद. Mandesh Express.